नमस्कार, मी सौ आशा प्रभाकरराव उपासने.
मी अंजली देशपांडे.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अशी मी आशा मी. 3 वर्षापूर्वी गोकुळाष्टमी एक आनंदोत्सव हा माझा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. आज गोकुळाष्टमीच्या निमित्ताने मी श्रीकृष्णाचं एक गाणं गाण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखी. तो चटोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढूनी खुशाल रंग टाकतो. तो चटोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढूनी खुशाल रंग टाकतो. रंगवून रंगुनी गुलाल फासतो, सांगते अजूनही तुला परोपरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखी. सांग श्याम सुंदरास काय झाले, रंग टाकल्या विना कुणान सोडले. सांग श्याम सुंदरास काय झाले, रंग टाकल्या विना कुणान सोडले. ज्यास त्यास रंग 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 लागले, एकटीच वाचशील काय तू तरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखी. त्या तिथे आनंद रंग रास रंगला, गोप गोपिका सवे मुकुंद रंगला. त्या तिथे आनंद रंग रास रंगला, गोप गोपिका सवे मुकुंद रंगला. तो पहा, तो पहा मृदंग मंदिरात वाजला, हाय वाजली फिरून.
हाय वाजली फिरून तीच बासरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी.
आज गोकुळात रंग. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.